मित्रांनो नमस्कार. आज 9 ऑगस्ट. आपण 9 ऑगस्ट हा दिवस आपल्या संपूर्ण देशामध्ये ऑगस्ट क्रांती दिवस म्हणून साजरा करतो. आता हा 9 ऑगस्ट दिवस क्रांती दिन म्हणून आपण का साजरा करतो, या पाठीमागे फार मोठा इतिहास आहे आणि तो इतिहास जाणून घेणं हे आपल्या सर्व भारतीयांचं कर्तव्य आहे. मित्रांनो, ज्यावेळी आपल्या देशावर इंग्रजांचं राज्य होतं, इंग्रजांनी 150-200 वर्ष आपल्यावर राज्य केलं आणि इंग्रजांच्या या जुलमी अशा राज्यामधून भारताला स्वातंत्र्य करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं या देशामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी केली आणि सर्वांची एकच भावना होती की या देशाला, या भारतभूमीला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. आणि म्हणून या स्वातंत्र्यासाठी पेटून उठलेल्या सर्व भारतीयांनी इंग्रजांच्या विरुद्ध केलेले जे काही वेगवेगळे आंदोलन होती, त्या आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आणि अतिशय टोकाचं आंदोलन ज्याला म्हणू आपण, किंवा ज्या आंदोलनानंतर देशाला स्वातंत्र्य मिळालं असं आंदोलन म्हणू आपण, ते आंदोलन म्हणजे 9 ऑगस्टचं हे क्रांती आंदोलन, ज्याला आपण चले जावचं आंदोलन म्हणतो. चले जावचं आंदोलन जे आहे ते 8 ऑगस्ट 1942मध्ये मुंबई या ठिकाणी गवालिया टँक मैदानावर, आज आपण ज्याला ऑगस्ट क्रांती मैदान म्हणतो, या गवालिया टँक मैदानावर 8 ऑगस्ट 1942ला इंडियन नॅशनल काँग्रेसच्या सर्व नेत्यांची त्या ठिकाणी अधिवेशन भरलं आणि त्या अधिवेशनामध्ये असं ठरलं की आपल्या देशातून जर इंग्रजांना हाकलून लावायचं असेल तर आपल्याला जोरदार प्रयत्न करावे लागतील. हा दुसऱ्या महायुद्धाचा कालखंड होता आणि दुसऱ्या महायुद्धाच्या या कालखंडामध्ये इंग्रजांनी भारतीयांचं सहकार्य घेतलं, परंतु त्याच्या बदल्यामध्ये भारतीयांना काहीही दिलं नव्हतं. आणि म्हणून 8 ऑगस्ट 1942 रोजी इंडियन नॅशनल काँग्रेसच्या या अधिवेशनामध्ये असा ठराव मांडण्यात आला. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ठराव मांडला की या देशामधून इंग्रजांना हकलून लावावं लागेल आणि इंग्रजांना जर हकलून लावायचं असेल तर आजपासून आपण असं मानलं पाहिजे की मी स्वतंत्र झालेलो आहे आणि म्हणून घराघरात आपण प्रत्येकाने हा स्वातंत्र्याचा लढा पोहोचवला पाहिजे. आणि या 8 ऑगस्ट 1942च्या या अधिवेशनाचे जे अध्यक्ष होते मौलाना अबुल कलाम आझाद, आणि या सर्वच काँग्रेस मंडळींनी, सर्वच नेत्यांनी महात्मा गांधीजी यांच्याकडे या चले जावच्या आंदोलनाची प्रमुख जबाबदारी दिली आणि महात्मा गांधीजींनी याच ठिकाणी 8 ऑगस्ट 1942ला संपूर्ण भारतीयांना उद्देशून जो काही संदेश दिला, जे काही भाषण केलं, त्यामध्ये गांधीजींनी सांगितलं की आता तुम्हाला इंग्रजांच्या विरुद्ध उठावंच लागेल आणि इंग्रजांच्या विरुद्ध तुम्हाला लढावं लागेल आणि जोपर्यंत तुम्ही इंग्रजांच्या विरुद्ध लढत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वातंत्र्य मिळणार नाही. आणि म्हणून करा किंवा मरा, करेंगे या मरेंगे, आणि इंग्रजांना निर्वाणीचा इशारा दिला, चले जाओ. अशा प्रकारे हे आंदोलन 9 ऑगस्टपासून संपूर्ण देशामध्ये पसरणार होतं आणि 8 ऑगस्टला त्याची घोषणा झाली. 8 ऑगस्टला घोषणा झाल्याबरोबर संपूर्ण देशामध्ये हे आंदोलन पसरणार याची भीती इंग्रजांना होती आणि इंग्रजांच्या हे लक्षामध्ये आलं की एवढं जर मोठं हे आंदोलन जर उभं राहिलं तर आपल्याला एकतर युरोप खंडामध्ये तिथं आपला जर्मनीशी सामना सुरू आहे आणि अशा या दुसऱ्या महायुद्धाच्या अटीतटीच्या लढाईमध्ये आपल्याला हे आंदोलन परवडण्यासारखं नाही. आणि म्हणून इंग्रजांनी काय केलं तर इंग्रजांनी भारतीय लोकांवर त्या ठिकाणी दडपशाहीला सुरुवात केली. 8 ऑगस्टच्या या ऐतिहासिक अशा ठरावानंतर 9 ऑगस्टच्या सकाळी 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 4-5 वाजता हे जे काही काँग्रेसचे प्रमुख नेते होते या सर्व नेत्यांना इंग्रजांनी अटक केली. इंग्रजांना असं वाटलं की जर नेत्यांना अटक केली तर हे आंदोलनच होणार नाही आणि म्हणून महात्मा गांधीजी यांना अटक केली, त्यांना पुण्याच्या येरवडा तुरुंगात टाकण्यात आलं. पंडित जवाहरलाल नेहरू यांना अटक करण्यात आली, मौलाना अबुल कलाम आझाद यांना अटक करण्यात आली, सरदार वल्लभभाई पटेल यांना अटक करण्यात आली. अशा प्रकारे काँग्रेसच्या सर्व प्रमुख नेत्यांना तुरुंगात टाकलं. सकाळ जेव्हा उजाडली 9 ऑगस्टची तेव्हा ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण देशात पसरली की चले जावचं आंदोलन सुरू झालंय, करा किंवा मराचा हा नारा गांधीजींनी दिला आहे आणि सर्व नेत्यांना अटक केलेली आहे आणि सर्व जे काही स्थानिक नेते होते या सर्व स्थानिक नेत्यांच्या त्यांच्या त्यांच्या पातळीवर हे आंदोलन पुढे गेलं. मग ज्या ज्या ठिकाणी जे जे नेते होते त्या सगळ्यांनी सर्व लोकांना एकत्र घेऊन हे आंदोलन पुढे नेलं. म्हणजे आता खऱ्या अर्थानं हे जे आंदोलन होतं हे जन आंदोलन झालं आणि अनेक लोक या आंदोलनामध्ये आता इंग्रजांच्या विरुद्ध उभे राहिले होते. या आंदोलनाचं वैशिष्ट्य असं होतं की या आंदोलनामध्ये पुरुषांबरोबर स्त्रियासुद्धा मोठ्या प्रमाणावर सहभागी झाल्या आणि म्हणून इंग्रजांना फार मोठं हे आंदोलन जे उभं राहिलं हे दडपून टाकणं काही शक्य झालं नाही. इंग्रजांनी अतोनात प्रयत्न केले, अनेक लोकांना तुरुंगात टाकलं, जवळपास 9 ते 10 लाख लोकांना तुरुंगात टाकलं. एक वेळ अशी आली की तुरुंगामध्ये कैद्यांना राहायला जागासुद्धा मिळत नव्हती, एवढ्या प्रमाणामध्ये ते कैदी त्या तुरुंगामध्ये टाकले. परंतु तरीसुद्धा आंदोलन थांबत नव्हतं. लोकांनी आपापल्या पातळीवर हे आंदोलन पुढे नेलं. यातूनच इंग्रजांच्या कारभाराच्या विरुद्ध, इंग्रजांच्या दडपशाहीच्या विरुद्ध लोकांनी हिंसकसुद्धा काही आंदोलनं केली.
मग रेल्वेच्या रुळा ज्या आहेत किंवा रेल्वेच्या ज्या काही पटरी आहेत त्या रेल्वेच्या रूळ उकळून टाकणे, तारायंत्राच्या तारा तोडणे, त्यानंतर इंग्रजांच्या कचेऱ्यावर हल्ला करणे, अशा प्रकारचे वेगवेगळी कामं केली. काही ठिकाणी तर लोकांनी त्यांच्या भागातून इंग्रजांना हुसकून लावलं आणि स्वतःच त्या ठिकाणी राज्यकारभार आपल्या ताब्यात घेतला. जसं की साताऱ्यामध्ये आपण पाहतो क्रांतिसिंह नाना पाटील यांनी स्वतः त्या ठिकाणी प्रति सरकार स्थापन केलं आणि इंग्रजांना तिथं परत येऊ दिलं नाही. अशा प्रकारचं हे मोठं आंदोलन 1942चं 9 ऑगस्ट 1942 पासून सुरू झालं. म्हणून हा दिवस आपण इतिहासामध्ये क्रांती दिवस म्हणून साजरा करतो. आणि या क्रांती दिवसासाठी अनेक लोकांनी हुतात्मे पत्करलं, इंग्रजांच्या गोळ्या छातीवर झेलल्या, लहान लहान मुलांनी मोर्चे काढले. नंदुरबारमधला शिरीष कुमार त्या आणि त्याच्या मित्रांनी, त्याच्या शाळेतल्या मुलांनी मोर्चा काढला. वंदे मातरम, भारत माता की जय अशा प्रकारचे नारे देणारे या मुलांवर सुद्धा इंग्रजांनी गोळीबार केला आणि या गोळीबारामध्ये शिरीष कुमार आणि त्यांचे मित्रसुद्धा या गोळीबारामध्ये मारले गेले. अशा प्रकारे हे आंदोलन एवढं मोठं होतं की इंग्रजांच्या एक गोष्ट लक्षामध्ये आली की आता इंग्रजांना या देशामध्ये राहता येणार नाही, कारण इंग्रजांच्या विरोधामध्ये संपूर्ण देश पेटून उठलेला आहे. आणि म्हणून अल्पावधीतच आपण पाहतो 1942च्या नंतर 1947मध्ये या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि 15 ऑगस्ट 1947चा दिवस उजाडला. परंतु 15 ऑगस्ट 1947चा दिवस उजाडण्यापूर्वी 9 ऑगस्टला झालेलं जे काही आंदोलन होतं हे इतिहासामध्ये अतिशय प्रसिद्ध अशा प्रकारचं आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये ज्यांनी ज्यांनी हुतात्मे पत्करलं, ज्यांनी ज्यांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवलं, ज्यांनी ज्यांनी आपल्या संसाराची राख रांगोळी केली, या सर्व क्रांतिकारकांना, सर्व या भारत मातेच्या शूरवीरांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो, त्यांना वंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.